8 वेळा आमदार, 3 वेळा कॅबिनेट मंत्रीपद, सहकार क्षेत्रात मोठा दबदबा, काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष, इतकी सगळी पदं आणि वर्षानुवर्ष सत्ता उपभोगून सुद्धा विकासाच्या नावानं बट्ट्याबोळ करणारे, वर्षानुवर्ष जनतेच्या तोंडाला पानं पुसून सत्ता कशी बळकावली जाते याचं जिवंत उदाहरण म्हणजे संगमनेरचे विद्यमान आमदार बाळासाहेब थोरात.
तर 40 वर्ष सत्ता यांची संगमनेरमध्ये, तर 40 वर्षामध्ये यांनी काय कायापालट केला?
तब्बल 25 वर्ष मंत्रिपदाच्या खुर्चीत बसून या महाशयांना संगमनेरचा पाणी प्रश्न काही सोडवता आला नाही. यांच्या मतदारसंघातील निळवंडे धरण प्रकल्पामुळे कित्येक गावांचा पाणी प्रश्न सुटला असता, संगमनेरमधला शेतकरी सुखावला असता, पण या निष्ठुर राजकारण्याला शेतकऱ्यांच्या समस्या दिसल्याच नाहीत. अखेर 2023 मध्ये महायुती सरकारनं हा प्रश्न मार्गी लावला. जेव्हा हा पाणी प्रश्न महायुती सरकारनं सोडवला तेव्हा मात्र हे कुचकामी महाशय श्रेय घेण्यासाठी सर्वात पुढे आले.
तर बाळासाहेबांचे सतत सतत म्हणताय ना का मी निळवंड पूर्ण केलं माझ्या कॅनलचे. बाळासाहेबाचा निळवंड आणि कॅनल करण्याकरता काही त्याग नाही, पैशाच विषय पाहता. कारण मी असं जनरली बोललो ना तर ज्याची बायको त्याचे पोर, हे जर खरं आहे ना तर मग ज्यांनी पैसे दिले त्यांनी निळवंड आणि कालवा केला. आत्ता बाळासाहेबाला जर आता म्हणायचं असेल ना निळवंड कालवा मी केला तर बाळासाहेबांनी चर्चेला यायचं आणि बाळासाहेबांनी सांगायचं पटवून दिलं की मी निधी जास्त दिला, मी सांगतो भाजप शिवसेने जास्त निधी दिला आहे 10 वर्षात. बाळासाहेबाला म्हणा तुम्ही साबित करा एक 38 वर्षामध्ये मी निश्चित जास्त जास्त निधी दिला.
मतदारसंघाचा विकास व्हावा म्हणून आमदार काही विशेष निधी मंजूर करतात, पण सत्तेचा फायदा घेऊन या महाशयांनी आपल्या भगिनी दुर्गा तांबे यांच्यासोबत हातमिळवणी करत अमरधाम स्मशानभूमीच्या नूतनीकरणासाठी एकदा नाही 2 वेळा लाखो रुपयांचा निधी मंजूर केला आणि आपल्या भ्रष्ट कारभारातून मैताच्या टाळूवरचं लोणी खाणं म्हणजे काय हे दाखवून दिलं.
तत्कालीन नगराध्यक्ष ज्या आहेत दुर्गाताई तांबे यांच्या नेतृत्वाखाली अमरधामचं रिटेंडरिंग प्रोसेस करून त्याची निविदा काढल्या गेली. निविदा काढली गेली, कुठल्या कामाची काढल्या गेली तर ते झालेल्या कामाची निविदा काढली. ह्या झालेल्या कामावर निविदा काढून यांनी बक्कळ पैसा लादण्याचा प्रयत्न केला.
सत्तेचा उपभोग, भ्रष्ट कारभार या सगळ्या कुकर्मांबरोबरच हे महाशय धाक दपटशहाचा वापर करून आणि पिस्तुलाचा वापर करून गोरगरीब लोकांना वेठीस धरतात.
जगामध्ये एवढं दहशतीचं आणि एवढं गुंडगिरीचं राजकारण आहे का इतर सर्वसाधारण कार्यकर्ता जर एखादा उगम त्याचा होत असेल तर त्याला नेस्तनाबूत कसा करायचा अशा पद्धतीनं त्या ठिकाणी प्रयत्न केला जातो.
हेच थोरात साहेब प्रत्येक नगरपालिकेच्या निवडणुकीत संगमनेरमध्ये भाजी मंडईची नवीन इमारत बांधू, अंतर्गत रस्त्यांची कामं मार्गी लावू अशी आश्वासनं देतात आणि दिलेला शब्द सपशेल विसरून जातात.
चालू रस्त्याचे काम त्यांनी 2-4 वेळा बंद पाडले.
आणि त्या बदल्यात आम्ही एका नाही बाळासाहेब थोरातला बोललो, बाळासाहेब थोरातना त्याच्यावर कुठलीही ॲक्शन घेतली नाही, उलटे आमच्या गरीब शेतकऱ्यांना धुडकावून लावले. विकास नाही, काहीच नाही, काहीच नाही.
आता येत्या विधानसभा निवडणुकीत हेच महाशय पुन्हा एकदा पूर्ण न होणारी आश्वासनं आणि खोटे दावे घेऊन तुमच्या दारी येणार आहेत. तेव्हा संगमनेरकरांनो, जागे व्हा आणि घरी येणाऱ्या या भ्रष्टाचारी, कपटी खुर्ची सम्राटाला एकदा घरी बसवूनच दाखवा. तेव्हा कुठे यांची अक्कल ठिकाण्यावर येईल.